Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव शहरातील नॅशनल हायवे जवळ असलेल्या रहदारीच्या ठिकाणचा बंगला रेस्ट हाऊसच्या बाहेर वाढदिवसानिमित्त वर्षश्राद्ध, राजकीय सामाजिक नियुक्तीबद्दल मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली जाते, ही आनंदाची बाब आहे. परंतु एन सातशे त्रेपन्न नॅशनल हायवे यावर जळगाव जालना येथील पाणेवाडी येथून पेट्रोल डिझेल यांचे हजारो टँकर वाहने चालत असतात. हुतात्मा स्मारक इथे येणाऱ्या वाहन चालकांना लक्षात येत नाही. मोटरसायकलस्वार अनेकदा अंगावर येतात. त्यांना हुलकावणी देण्याच्या प्रयत्नात हुतात्मा स्मारक इथे मोठा अपघात घडू नये हे रोखण्यासाठी नांदगाव नगर परिषदने तत्कालीन बॅनर लावणं थांबवलं पाहिजे, अशी येथील व्यावसायिकांची मागणी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी विजय बडोदे, नांदगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.